आज जमा झालेले आहेत. तर एकंदरीत आजचा जो काय आनंद उत्सव आहे ते पहिली प्रतिक्रिया आपल्याकडे आज या ठिकाणी पोटभरे साहेब देत आहे. सर, पहिली प्रतिक्रिया काय असणार या ठिकाणी?
नाही, आनंद आणि आनंदाचं आम्ही सांगितलं होतं की सहाल भैया नंबर एक म्हणजे नंबर एकवरच, तुतारी नंबर एक वर आणि घड्याळ नंबर तीन वर. घड्याळ कुठंही आमच्या प्रकाश दादा सोळंके आमच्या स्पर्धेत नव्हते आणि ते खरं ठरलेलं. आता स्पर्धा प्रकाश दादाने माजलगाव सोडून धारूरचं राजकारण करावं, आता माजलगावचं राजकारण बंद करावं.
आमदार म्हणले होते मी हा टोकून निवडून येणार, कसं बघताय त्या?
ते काय हाबक ठोकतात, त्यांच्यात हाबक ठोकण्याचं बळच नाही तर
अच्छा,
कुणाच्या उरावर बसायचं बळ असेल पण हाबक ठोकायचं बळ नाही त्यांच्यात.
अच्छा भैया, काय आनंदाची पहिली प्रतिक्रिया काय?
आनंदच आनंद आहे.
अच्छा,
माजलगाव शहराच्या जनतेची जीत आहे.
अच्छा, कसं बघताय सगळ्या निवडणुकीचं आज निकाल पाहता, आज घरून आला तुम्ही?
माजलगावच्या जनतेने जे आमच्यावर उपकार केला ते आम्ही कदापि, मी तर कदापि विसरू शकणार नाही, मरेपर्यंत विसरा विसरणार नाही.
अच्छा,
आज आज जे काही जनतेने आमच्यावर विश्वास टाकला त्या त्याबद्दल त्यांचे हात जोडून त्यांचे नतमस्तक होऊन त्यांचा आभार मानतो, जनतेचा आभार मानतो.
सध्याला भैया गैवरलेले आहेत. एकंदरीत माझ्यासोबत अ, दादा देखील आहेत. दादा, थोडंसं आज या ठिकाणी आनंदाची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे तुमची?
आनंदाची हीच प्रतिक्रिया असेल की आता जे काही इलेक्शनच्या काळात आरोप प्रत्यारोप झाले, लोकांनी या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी थारा न देता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ही तुतारी या चिन्हाच्या उमेदवार नगरसेवक असतील, नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, हे सगळ्याला या ठिकाणी शहरानं भरभरून मतदान केलं. त्याबद्दल शहरवासियाचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या चांगल्या पद्धतीने जे मतदान केलं त्याच पद्धतीने भविष्यात कामसुद्धा करून दाखवू एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
अच्छा, हे होते आपले पोटभरे साहेब, मोहन दादा जगताप आणि सहाल भैय्या चाऊस आणि अ, डग साहेब होते. हे सगळे जे काही मंडळी यांनी या ठिकाणी एक वज्रमुठी करून या ठिकाणी अ, विजय मिळवलेला आहे. एकत्रित आता एक थोडीशी प्रतिक्रिया आपण घेऊया डग साहेबांची. साहेब, सगळे सोबत होतो तुम्ही, आपली प- प्रतिक्रिया काय असणार आहे?
वज्रमूठ यशस्वी झाली. लोकांनी आमच्यावर जो विश्वास टाकला त्याला आम्ही पात्र ठरू. आमचे सगळे नगरसेवक, नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि ते खूप चांगलं काम.